बीडच्या सीएसपदी पुन्हा डॉक्टर अशोक थोरात. बीड जिल्हा शल्यचिकित्सकपदी पुन्हा डॉक्टर अशोक थोरात यांची नियुक्ती झाल्याने जिल्हाभरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. डॉक्टर अशोक थोरात CS असताना कोरोनाची साथ आली होती. त्यावेळी त्यांनी जिल्हाभरातील आरोग्य यंत्रणा सक्रिय करत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला होता. त्या काळातच अंबेजोगाईच्या जवळील लोखंडी सावरगाव येथे विविध सुविधा उपलब्ध त्यांनी करून दिल्या होत्या. नाशिक येथे CS म्हणून त्यांनी कामकाज पाहिले. त्यानंतर सहाय्यक संचालक म्हणून त्यांची बदली झाली. आता पुन्हा एकदा बीड येथे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून ते रुजू झाले आहेत. महावितरण कंपनीने वीज चोरी शोधण्यासाठी डीपीवर आता नवीन मीटर बसवण्याची मोहीम हाती घेतली असल्याचे दिसते. अंबेजोगाई शहरात त्याची सुरुवात झाली असून सदरील नवीन मीटर बसवण्याचे कंत्राट परळी येथील केंद्रे नामक कंत्राटदाराला मिळाले असले तरी कंत्राटदार स्वतंत्र कामगार लावून काम करण्यापेक्षा महावितरणमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रतिमीटर ठरवून त्यांच्यामार्फतच नवीन मीटर बसवत असल्याचे दिसते. नगर परिषदेच्या प्रशासनाचा आदर्श महावितरण कंपनीने घेतल्याचे दिसत आहे. नगर परिषदेत सुद्धा कंत्राटदाराची कामे कर्मचारीच करताना अनेक वेळास पाहावयास मिळतात. सध्या डीपीवरील नवीन मीटर बसवले जातात. विधानसभा निवडणुकीनंतर घरगुती मीटरसुद्धा बदलले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. निवडणुकीत आम जनतेची नाराजीचा फटका बसू नये म्हणून ही मोहीम निवडणुकीनंतर घेणार असल्याचे समजते.